आज आपण झटपट होणारी उपवासासाठी साबुदाण्याची पेज पाहणार आहोत. तर आपण साबुदाण्याच्या पेजेसाठी काय काय साहित्य लागतं ते सर्वप्रथम पाहून घेऊया. चला तर मग आपण साबुदाण्याची पेज करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी साहित्य लागतं. मी एक वाटी हे सुके साबुदाणे घेतलेले आहेत, साखर आहे अर्धी वाटी, शेंगदाण्याचा कूट आहे, वेलची पावडर आहे आणि दूध आहे. तर आपण सर्वप्रथम साबुदाणे एक 10 मिनटं धुवून, स्वच्छ धुवून भिजत घालायचे आहेत. तर मी आता हे धुवून घेते आणि भिजत घालते आणि पुढची प्रोसेस करायला आपण सुरुवात करूया. तर एका टोपामध्ये मी हे साबुदाणे घेऊन धुवून ठेवते. स्वच्छ धुवून घेऊन हे एवढं असं पाणी ठेवायचं आहे, पाहू शकता. हे भिजले की हे दुप्पट होते. साबुदाण्याची पेज ही झटपट होते, अर्ध्या तासात आपल्याला उपवासासाठी होते. तर आता मी हे झाकून ठेवते आणि 10 मिनिटांनी आपण हे शिजायला ठेवूया. 10 मिनिटांनंतर साबुदाणे पाहू शकता असे उंबळलेले आहेत, हे पहा. तर आता आपण हे एका पातेल्यात घ्यायचे आहेत. या पातेल्यात हे साबुदाणे टाकून घ्यायचे आहेत. फुगून बघा दुप्पट झालेले आहेत. सर्वप्रथम थोड्या पाण्यामध्ये हे शिजवून घ्यायचे आहेत. थोडा वेळ हे ढवळत बसायचं आहेत, नाहीतर खाली पातेल्याला चिकटतील. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लो टू मीडियम फ्लेमवरच आपण हे शिजवून घ्यायचे आहेत, नाहीतर हे पातेल्याला चिकटणार. पाहू शकता ह्यामधलं पाणी आता आटलेलं आहे, फुललेले आहे साबुदाणे. आता आपण ह्यामध्ये दूध मी तापवून घेतलेलं होतं. आता हे व्यवस्थित ढवळायचं आहे आपल्याला आणि पुन्हा एकदा 10 मिनटं ही साबुदाणे शिजवून घ्यायचे. त्यामध्ये आपण सर्व साहित्य टाकायचं आहे. ह्या सर्व प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. हाय फ्लेम केले तर लगेच ते दूध वगैरे साबुदाणे घट्ट होतं.
अशी उकळी आली का ह्यामध्ये आपण ही अर्धी वाटी मी साखर घेतली आहे ती घालून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर घालू शकता, किती गोड पाहिजे तेवढी. आणि एकदा उकळी आल्यानंतर आपली पेज तयार होईल. आणि मी ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकते आहे, तो सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायचा आहे. मी ही एक वाटी घेतली होती, पण त्यामधले मी अर्धी वाटीच टाकलेला आहे. आणि हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे का आपली साबुदाण्याची उपवासाची पेज तयार. पाहू शकता झटपट किती होते ती. अशी झटपट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आता ही 1 टेबलस्पून वेलची पावडर टाकून घेते आहे. वेलची पावडरने छान असा स्वाद येतो म्हणून टाकायची. आणि आता व्यवस्थित ढवळून घेऊन एक उकळी काढायची आणि आपली पेज तयार झाली. आता तयार झालेली आहे, उकळी आलेली आहे. आता आपण पेज आपली सर्व करूया. खायला आपल्याला रेडी झाली उपवासाला.
चला तर मग साबुदाण्याची पेज अशा तऱ्हेने तयार झालेली आहे. पाहू शकता साबुदाणा किती ट्रान्सपरंट असा झालेला आहे. तुम्ही सुद्धा साबुदाण्याची पेज नक्की करून पहा आणि माझी रेसिपी साबुदाण्याची पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.